नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आता आपण निघाली आतश्री आर्ट्सला. लाडक्या बाप्पाचे आगमन आता होणारच, मग ओढ लागली की गणपती बाप्पाची भेट घ्यायची. पाहून येते गोजीरवाणी रूप, मोह होई मनास खूप, ठेवण्या तुझ्या हाती मोदक प्रसाद. ही आमची गणपती बाप्पांची मूर्ती बघा. बालगणेश रूप साजरे आहे बघा की बालगणेश. मूर्तिकारां पण त्या पद्धतीनेच घडवली मूर्तीला ना. किती आनंद आणि किती ओढ असते गणपती बाप्पा बघण्यासाठी. आता सगळ्या गणपती बाप्पांचे काम पूर्ण झाले बघा. स्वातंत्र्य काळात हा सण साजरा झाला, म्हणजे लोकमान्य टिळक, महात्मा गांधी यांच्या काळामध्ये हा सण साजरा झाला. त्यावेळी सण साजरा करायचे कारण म्हणजे लोक एकत्र यावी यासाठी. लोक एकत्र यावीत आणि देश स्वतंत्र व्हावा, हेच ह्या गणपती उत्सवाचे महत्व आहे बघा. आनंद ह्या गोष्टीचा आहे की पुरातन काळापासून जी संस्कृती चालू आहे ती संस्कृती आपण पुढे पुढे न्यालोय आणि पुढच्या पिढीला आपण संदेश द्यायचा आहे की हा संस्कृती, जुनी संस्कृती ही चांगलीच होती आणि त्या पद्धतीनेच आपण चा हालचाल केली पाहिजे. बघा की एकापेक्षा एक सरस गणपती बाप्पांचे रूप तुम्हाला बघायला मिळत आहे आता. ही गणपती बाप्पांची शाळाच की. अरे संतोष,
बोला की.
हा काय करायलायस?
चाललंय ना आमचं काम.
तुमचे गणपती हे किती वर्षापासून चालू आहेत?
आमचे गणपती साधारण आजांच्या काळापासून आहे. अं, वडील केले, वडिलांनी केलेत, नंतर आता त्यांचंच परंपरा आम्ही चालवत लागलोय. मूर्त्या अं, पिढीजात आमचा धंदा आहे ह्यो व्यवसाय, तो चालू आहे आता करायला.
घरगुती तुमचे गणपती किती असतात तरी?
अं, माझे गणपती आमचे अ, अडीचशे गणपती काहीतरी आपले हे जे आहेत इथले आमचे कुळांचे, आणि बाहेर एक शंभर दीडशे अ, तयार करून देतोय होलसेलमध्ये आम्ही.
हां. आणि मंडळांचे?
मंडळ मंडळांचे आत्ता सध्या तरी पंचवीस मंडळ आहेत आपल्याकडे.
हां हां. पहिल्या मूर्तीमध्ये आणि आताच्या मूर्तीमध्ये तुम्हाला असा फरक काय जाणवला का, की आताची मूर्ती अशी बघितल्यानंतर किती सुबक आणि अति चांगली वाटते?
आता पहिले कसं होतं, ते बळूचे कलर होते, उघडायचे कलर होते, ते बंद झालेत. आत्ता नवीन नवीन जसं जसं अं, मार्केटमध्ये जसे कलर नवीन उपलब्ध आहेत त्या पद्धतीने अं, त्याचे कलर करायला चालू आहेत आपले. आणि व्हरायटी नवीन नवीन व्हरायटीमध्ये कलर आणि डेकोरेशन वगैरे डिझाईन करणे हे सर्व करून देतोय आम्ही.
घरगुती गणपतीमध्ये तुम्ही किती प्रकार तरी केलेत, म्हणजे कोणत्या कोणत्या रूपामध्ये गणपती तुम्ही अ, समाविष्ट करून घेतला गणपतीमध्ये?
अ, अ, रूपामध्ये म्हटले तर अ, साधारण एक दहा पंधरा रूपामध्ये अ, असे आहेत. स्वामी समर्थ म्हणा, बाळूमामा, असे वेगवेगळे बालगणेश, असे भरपूर म्हणजे हे आहेत वेगळे, अ, चिंतामणी, अ, असे बरेच अ, यात पॅटर्न आलेले आहेत.
तुम्हाला असं नवीन नवीन गणपती करायला किती आनंद वाटतो कसा?
जेवढे नवीन गणपती येईल तेवढा आपल्याला इथे दिसायला पण त्याचं डेकोरेशन आपल्या ह्या यामध्ये मूर्तीमध्ये जरा फरक जाणवतो. आणि चांगल्या पद्धतीनं म्हणजे मूर्ती ते रंगवण्याचे जे अ, प्रोत्साहन मिळतंय ते एक नंबर.
उत्साह.
म्हणजे त्या याला आम्ही जीव ओतून सांगू त्या ग- मूर्तीवर काम करत असतोय.
ही मूर्ती किती मस्त आहे बघा की हे जे डिझाईन किती भारी वाटते आणि जणू काय आपल्या बाप्पा जवळच बसला असं वाटते. ही मूर्ती तुम्ही डिझाईन कसं शिकला?
ही डिझाईन शिकलो म्हणजे हे कसं असतंय, आमच्या प- आता आमच्या अंगातच भिनलंय की डिझाईन काय कसे करायचं आणि काय करायचं, कसं करायचं आणि ती मूर्ती कशी जिवंतपणे वाटेल आणि चांगली कशी दिसेल आणि लोकांना, गिरायकांना, आपल्या कस्टमरांना जसं चांगलं जे पाहिजे ते देण्याचा प- प्रयत्न सांगू आम्ही त्या मूर्तीमध्ये करतो.
त्या मूर्त्या सगळ्या आहेत. आता ह्या गणपती बाप्पांची शाळाच एकदा बसलाय तुम्ही मला वाटायला लागल्या आणि ह्यांचं सगळ्यात डोळं बघितलं तर जणू काय बाप्पा आपल्या जवळच आहे. एवढं डोळ्याचं देखणं रूप तुम्ही कसं आणलं एवढं?
हे देखणं रूप आणायला म्हणजे जे मूर्ती आहे ती डोळ्यातच उठून दिसते. जे डोळे आहेत ते डोळे काढण्याची कला ही आमच्यात अवगत आत्ता झाली, पहिली एवढे फास्ट नव्हती.
होत. आता जेवढं नवीन नवीन हे येत आहे कोल्हापूरमध्ये म्हणा किंवा बाहेर आपले पेनचे ह्याचे, त्या ह्याने आपल्याला ते जे आयडिया त्या ह्याने आम्ही त्याचा प्रयत्न करतोय आणि ते सक्सेस होत गे.
अण्णा, तुम्ही काय करायला?
गणपती बघायला.
होय काय? तुम्ही किती वर्षापासून गणपती इथं घेताय?
हां, हे दहा वर्ष झाली इकडे घेते.
गणपतीची कशी क्वालिटी आता आत्ताची आहे?
एक एक नंबर कालवट आहे इकडे. कलर बिलर चांगला छान आहे, मूर्ती छान आहे.
अण्णा, बाहेर सुद्धा एवढ्या मूर्त्या आहेत, इथं तुम्हाला मूर्त्या कशा वाटल्या?
हां, मूर्त्या छान आहे. इतरपेक्षा इतर कारखान्या इथं चांगल्या मूर्त्या चांगल्या आहेत आणि कलर चांगला आहे, मूर्त्या छान आहेत, मजबूत आहेत आणि न्यायला राहायला तर हलक्याने आहेत.
होय काय? हम्म, हम्म, हम्म. तुम्हाला मंडळाचं गणपती कसं वाटलं?
छान वाटले गणपती. आणि आज इथं आलो का नाही त्यावेळेला पण गणपती छान म्हणजे इथं किती गणपती शाळा भरल्या झाले, त्या केंद्र असल्यासारखे झाले.
हां. होय काय? हम्म.
हां, एक नंबरच्या मूर्ती आहेत. बक्षीस ही घ्यावी का ती घ्यावी.
होय काय?
हां,
तुमची कोणती मूर्ती आहे?
लालबाग लालबाग.
लालबाग. मग येताना आताश्री आर्ट्सला हसूर तुम्हाला मध्ये संतोष कुंभारांच्या कारखान्यामध्ये पाहून गणपतीचे हे देखणे रूप पाहून तुम्हाला मोह सुद्धा आवरणार नाही. तुम्ही गणपती बाप्पाच्या जवळच बसणार की घरी केव्हा एकदा गणपतीची मूर्ती घेऊन जातोय असं वाटणार तुम्हाला.
गणपती बाप्पा मोरया.